पट्टणकडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेमध्ये हळूहळू रंग भरू लागले आहेत. येत्या रविवारी farande बाबांची bhaknook आहे आणि farande बाबांच्या भाकणुकीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि farande बाबा ज्यावेळेस bhaknook सांगत असतात त्यावेळेस त्यांच्यावरती maharashtraच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक भक्त, विशेषतः कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गोवा आदी राज्यातून आलेले भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भंडाऱ्याचे उधळण करत असतात. farande बाबा ज्यावेळेस bhaknook करत असतात त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणावरती भंडारा उधळला जातो आणि त्यामुळं सगळा आसमंत जो आहे तो आपल्याला पिवळा धमक दिसून येतो. जणू काय पिवळ्या रंगाची इथल्या वाऱ्याबरोबर, उन्हाबरोबर, पावसाबरोबर, हवेबरोबर, ढगाबरोबर, आकाशाबरोबर स्पर्धाच लागलेली असते. इतक्या मोठ्या प्रमाणावरती भंडारा सर्वत्र पाहायला मिळतो. संपूर्ण पट्टणकोडोली शहर भंडाऱ्यामध्ये न्हावून निघतं आणि त्यामुळं जो पिवळा धमक नजारा आपल्याला बघायला मिळतो आणि सर्वत्र आनंदाचं आणि उत्साहाचं जे वातावरण पाहायला मिळतं, त्यामुळेच तर पट्टणकोडोलीला सोन्याची पट्टणकोडोली असं म्हटलं जातं. आणि पट्टणकोडोली सोन्याची होण्यासाठी आता काही तासांचा अवधी शिल्लक राहिला आहे आणि त्यामुळे यात्रेत मोठ्या प्रमाणावरती भंडाऱ्याची विक्री करण्यासाठी व्यापारी येत आहेत. असाच हा देखील एक ट्रक आलेला आहे. असे ट्रकच्या ट्रक या ठिकाणी भंडाऱ्याचे लागलेले दिसतात आणि भंडाऱ्याची पोतीच्या पोती या ठिकाणी थप्पी लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आलेला हा भंडारा पुरेल की नाही या संदर्भात प्रत्येकाच्या मनामध्ये शंकाच असते. तरी देखील यावेळेस व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावरती हा भंडारा या ठिकाणी आणण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांच्याशी मी बोललो असता त्यांनी सांगितले की सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्ही काही ट्रक भंडारा या ठिकाणी आणलेला आहे, पण जसजशी मागणी वाढत जाईल तसतशी आम्ही भंडाऱ्याची आवक देखील या ठिकाणी वाढवणार आहोत. एकंदरीतच पट्टणकोडोली भंडाऱ्याच्या उधळणीमध्ये न्हावून निघण्यासाठी सज्ज झालेले आहे. माझी तुम्हा सर्वांना देखील नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की हा ऐतिहासिक आणि नेत्रदीपक असा सोहळा पाहण्यासाठी आपण देखील हजारोंच्या, लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी पट्टणकोडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेमध्ये यायला पाहिजे आणि आपण याल अशा अपेक्षा देखील या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या यात्रेच्या पार्श्वभूमीवरती तुम्हा सर्वांना यात्रेच्या निमित्तानं खास अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. amolpandhare.